नमस्कार आपण पाहत आहात इंडियन टाइम्स न्यूज निवडणुकीसाठी म्हणून त्यांनी जो अर्ज केलेला आहे निवडणूक आयोग आणि त्याच्यामध्ये कोर्टाचे असं सांगितले की तीन दिवस ट्रेनिंगसाठी आणि दोन दिवस पोलिंगसाठी एवढंच फक्त आम्ही परवानगी देऊ आणि त्याचा बाकीची परवानगी जाणार नाही पाहिजे कोर्टाचा पण आदेश आहे हा पण हे आतापासून लोकांना सांगतात की रुजू व्हा आणि तीन तीन महिने यांना पुढे शिक्षक यांना हवेत कशासाठी हवेत त्याच्यामुळे निवडणूक आयोगाची बोल चर्चा करू आणि त्याच्यानंतर मी आपल्याला पुढे मॅटा सांगितलं मध्यंतरी काही काही संघटनांनी याच मुद्द्यावरून ज्या शिक्षक संघटना मुंबईतल्या किंवा राज्यभरातल्या त्यांनी प्रयत्न केला की ते सगळे संघटित होतील परंतु त्यांना असं कडखर नेतृत्व मिळालं नाही आणि त्यामुळे तो प्रश्न पुन्हा एकदा थंड बसतात निवडणूक आयोगाला विचारू की तुम्ही पाच वर्ष काय करता निवडणूक आयोगाला असं काय काम असतं निवडणुकीचा आयुक्त जो कोण असतो बरोबर आहे तो तर पाच वर्ष तिकडे असतो ना तो काय करतो यांना पाच वर्षामध्ये यंत्रणा उभी करता येत नाही का आणि निवडणुका आल्यानंतर तुम्ही तुम्ही मोजा टाकताय या लोकांवरती ही कुठची पद्धत तुम्हाला माणसं उभी करतायत बरं ही का पहिली निवडणूक आहे का देशातली किंवा आता आम्हाला समजतच नाही किती लागणार लोक आणि काय लागणार लोक इतक्या निवडणुका झाल्या किती माणसं लागतात कशाला माणसं लागतात केव्हा माणसं लागतात सगळं तुम्हाला माहिती आहे कडक कारवाई केली निवडणूक आयोगावरती कारवाई केली पाहिजे पाच वर्ष झोपा काढता आणि निवडणुकी जोरदार जागे होता आधीचं काम काय असतं ना के है श्टितेश्ट श्टितेश्ट के है इधर देखिए रिलेशन में से बहुत मुंबई की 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 महाराष्ट्र मेरे हाथ में अभी जो पर्ची आई है वो मुंबई की बाकी जगहों से भी वहाँ पे शिक्षक

एक महत्वाचा मुद्दा उद्याच होणार आहे महाराष्ट्राचा आहे पण विचारते की विशेष अधिवेशन आहे आरक्षणाच्या संदर्भात दोन दिवसीय काही होणार नाही हा विषय राज्याचा नाहीच आहे हा केंद्रातला विषय सुप्रीम विषय आहे माझ्याला सांगितलं होतं की यांच्यावर टेक्निकल प्रॉब्लेम आहे ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाही समजा जर हे सगळं झुलवलं जात आहे झुलवलं जात आहे काही लागणार नाही एका दिवशी त्यांच्या समोर जाऊन सांगितलं फक्त की होणार नाही म्हणून